मी Mahi. आई वडील ऑफिसच्या कामात असतात व्यस्त, मुलं मोबाईलमध्ये खेळतात गेम मस्त. संस्काराच्या योग्य वयात आईबाबा कामात, तर लेकराला मात्र टाकतात मोठ्या शाळात. लेकराला मात्र मायेची गरज होती, लेकराला मात्र मायेची गरज होती. आईबाबांनी मला छान कुशीत घ्यावे म्हणून त्याची धडपड होती. वेळ काळ कुणासाठी थांबत नाही, वेळ काळ कुणासाठी थांबत नाही, काळ तरी तो जपवून पाही. घरी आले मुलं मोबाईललाच मानलं त्यांनी आपला, घरी आले मुलं मोबाईललाच मानलं त्यांनी आपलं. आईवडिलांच्या काळजाचा तुकडा दूर जाऊन थांबला. यंत्राच्या युगात गुंतत चाललाय समाज, यंत्राच्या या युगात गुंतत चाललाय समाज. दिखाऊपणाच्या वृत्तीने संस्कार होतोय खल्लास, दिखाऊपणाच्या वृत्तीने संस्कार होतोय खल्लास. माया प्रेम संस्काराची आता गरज आहे, माया प्रेम संस्काराची आता गरज आहे. मात्र आता मोबाईलला दूर करणे सर्वांसाठीचे मोठे युद्ध आहे. येणाऱ्या काळात त्यांनी त्यांचेच लढायचे, येणाऱ्या काळात त्यांनी त्यांचेच लढायचे, म्हणून त्यांना आजपासूनच मायेने वाढवायचे. आपल्या संतांनी दिलेली शिकवण समाज आता विसरतोय, आपल्या संतांनी दिलेली शिकवण समाज आता विसरतोय. गेम्स, मोबाईल, वेगवेगळ्या व्यसनांच्या गुलामगिरीत अडकतोय, वेगवेगळ्या व्यसनांच्या गुलामगिरीत अडकतोय. धन्यवाद.